फक्त 2 महिन्यात आपल्या PERNEM LIVE digital चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धमाल व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा PERNEM LIVE. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
रात्री वस्तीला इथं पत्रादेवी इथे थांबते आणि पुन्हाच पुन्हा ती सकाळी मार्गस्थ होते. पण आम्ही एवढी विनंती करतो की तीच जर बस आमच्या बांदा बांदेश्वर मंदिर किंवा बस स्टँडजवळ येऊन जर सुटेल असेल सकाळची, तर आपल्या महाराष्ट्रातील लोकांना जी गोवा राज्यामध्ये नोकरी धंदा किंवा आपल्या JMC किंवा बांबोळी किंवा आयुषमध्ये जाणाऱ्या लोकांसाठी चांगली सोय, एवढं आम्ही त्या निमित्ताने एक विनंती करायला आलेलो आहे.
JMC, Bambolim. 6:30 वाजता एक आपल्याला बस पाहिजे. 6:20ची एक बस जाते, ती इथून टर्न घेते आणि सरळ जाते.
कुठं जायला
ही गाडी बांदा शहरातून जर गेली ना, तर बांद्यामध्ये सरळ गोव्यात.
इथून टर्न मारून आमची गाडी परत जाते. 6:30ची गाडी डायरेक्ट.
6:20, म्हणजे 6:20 वस्तीची जी गाडी आहे ना, ती 6:20 वाजता इथून निघते, ती इथून सुटते अशी.
सकाळी की संध्याकाळी?
सकाळी, सकाळी.
सकाळी. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे?
सरळ सरळ गेली हायवेने का बांदा शहरातून
बांद्यामध्ये आली पाहिजे.
बांदेश्वर मंदिर.
बांदेश्वर मंदिर.
थांबते.
कन्फ्युजन.
रात्री जी वस्तीला येते ना, ती वस्तीला इथे थांबते.
इथं थांबते. ती बांद्यात जाऊन
ही बांद्यात थांबली तरी चालेल.
नाही, नाही, नाही. बांद्यात इथे थांब.
इथं थांबली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
तुमच्याकडे बांद्यात किती वाजता सोडायची?
सकाळी 6:30.
6:30 वाजता.
नाही.
आमचा पुढे काय प्रॉब्लेम ना?
नाही नाही नाही.
नाहीतर 6:30ला नवीन बस गेली तरी हरकत
नाही नाही, हीच बस तिथून सोडतो.
हीच आम्हाला सोडा.
काही
ही 6:20ची बस तिथून गेली पुढे पुढून गेली.
तिकडे पुढे गेली आणि
बांद्यात राहायची सोय करा, तिथंच राहायला लावा.
Thank you sir.